विद्यार्थ्यांनो, सप्रेम नमस्कार. DnyanVandana Educator YouTube चॅनलमध्ये सर्वप्रथम मी आपणा सर्वांचे स्वागत करतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला 21 एप्रिल रोजीच्या महत्त्वपूर्ण चालू घडामोडी प्रश्न बघायचे आहेत. व्हिडिओ काळजीपूर्वक बघा, नक्की तुम्हाला मदत होईल. तर सर्वात पहिला प्रश्न आहे, कोणत्या देशातील लोकसंख्येतील घट चिंताजनक झाली आहे? तर लक्षात घ्या, असा देश आहे की ज्यामध्ये पॉप्युलेशन डिक्रीज होत चालली आहे, कमी कमी होत चालली आहे. तर तो देश आहे ऑप्शन क्रमांक ए, ग्रीस हा विद्यार्थी मित्रांनो देश आहे. आणि याचं मुख्यत्वे कारण काय की जन्मदर लक्षणीयरित्या घसरला आहे, ज्यामुळे मृत्यूच्या तुलनेत कमी जन्म झाला आहेत. म्हणजे 2021मध्ये प्रति 2 मृत्यूमागे फक्त एक जन्म नोंदवला गेला आहे. त्यानंतर पुढे बघूयात क्वेश्चन क्रमांक 2. कालच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलं होतं इंटरनॅशनल मॉनिटरी फंड, बरोबर, ज्याला आंतरराष्ट्रीय नाणेनिधी म्हणतात, याने आर्थिक वर्ष 2024-25साठी भारताचा GDP वाढीचा अंदाज 6.5%वरून वाढवला आहे. तर 6.5%वरून किती टक्के केला आहे? तर तो आता केला आहे 6.8%. आणि तुमच्यासाठी होमवर्क आहे, जर तुम्हाला GDPचा फुल फॉर्म येत असेल तर खाली विद्यार्थी मित्रांनो लगेचच कमेंट करून द्या. त्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन क्रमांक 3, भारतातील कोणत्या राज्यात 2001 ते 2022 या कालावधीत दरवर्षी आगीमुळे झाडांच्या आवरणाचे नुकसान होण्याचे प्रमाण सर्वाधिक होते? तर राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक सी, ओडिसा हे राईट आन्सर आहे. आता या ठिकाणी लक्षात ठेवा, पश्चिम बंगालची कॅपिटल आहे कोलकाता, राजस्थानची कॅपिटल आहे जयपूर, ओडिसाचे आहे भुवनेश्वर आणि तामिळनाडूचे आहे चेन्नई. डेली व्हिडिओ जर बघितला तर या अशा ज्या अधिकची माहिती असते ना, त्या तुमची विद्यार्थी मित्रांनो आपोआप पाठवून जाईल. त्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन क्रमांक 4 बघतोय, गुन्हेगारी खटल्याला सामोरे जाणारे पहिले अमेरिकेचे माजी राष्ट्राध्यक्ष कोण? सोपा प्रश्न आहे. राईट आन्सर आहे डोनाल्ड ट्रम्प. त्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन क्रमांक 5, कोणत्या भारतीय राजाने स्वामी विवेकानंद अंडर 20 पुरुष राष्ट्रीय फुटबॉल चॅम्पियनशिप 2024चे उद्घाटन केले? तर कोणतं राज्य आहे? तर ते राज्य आहे ऑप्शन क्रमांक ए, छत्तीसगड. आता छत्तीसगडची कॅपिटल आहे रायपूर, तामिळनाडू सांगितले चेन्नई, राजस्थानची सांगितली जयपूर आणि गुजरातची कॅपिटल आहे गांधीनगर. त्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन क्रमांक 6 बघूयात, कोणत्या देशाने सुदान आणि शेजारील देशांसाठी आंतरराष्ट्रीय मानवता परिषद आयोजित केली आहे? तर राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक बी, फ्रान्स हा देश आहे. त्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन क्रमांक 7, अलीकडेच बॅडमिंटन आशियाई चॅम्पियनशिप 2024मध्ये पुरुष एकेरीचे विजेतेपद कोणी जिंकले आहे? राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक सी, जोनाटन क्रिस्टी यांनी हे विजेतेपद जिंकलं आहे. त्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन क्रमांक 8 बघूयात, स्पेस इंडियाचा ब्रँड अँबॅसेडर म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे?
राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक डी, संजना संघी. त्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन क्रमांक 9, युकेच्या प्रवासासाठी अतिशय धोकादायक देशांच्या यादीत अलीकडे कोणत्या देशाचा समावेश करण्यात आला आहे? तर राईट आन्सर आहे पाकिस्तान हे योग्य उत्तर असणार आहे. त्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन क्रमांक 10, अलीकडेच भारताने कर चुकवेगिरी टाळण्यासाठी कोणत्या देशासोबत नवीन कर दुरुस्ती प्रोटोकॉलवर स्वाक्षरी केली आहे? तर राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक बी, मॉरिशस हे योग्य उत्तर असणार आहे. त्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन क्रमांक 11, आशियाई कुस्ती चॅम्पियनशिप 2024मध्ये भारताने किती पदके जिंकली आहेत? तर राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक ए, 9 इतकी पदके जिंकली आहेत. त्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन क्रमांक 12, DRDOने सोनार प्रणाली चाचणी आणि मूल्यमापन केंद्र स्पेसचे नुकतेच कुठे उद्घाटन केले आहे? तर राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक सी, तिरुवनंतपुरम, केरळ या ठिकाणी उद्घाटन केलं आहे आणि केरळची कॅपिटल जी आहे ते आहे तिरुवनंतपुरम. आता तुमच्यासाठी परत एक होमवर्क आहे, गुजरातची कॅपिटल विद्यार्थी मित्रांनो कमेंट करा. मी ऑलरेडी व्हिडिओमध्ये सांगितलं आहे. बघूयात किती विद्यार्थी मित्रांनी काळजीपूर्वक व्हिडिओ बघितला आहे. तसेच लक्षात घ्या, आपणाला जून 2022 ते एप्रिल 2024पर्यंत चालू घडामोडींचे प्रश्न पाहिजे असेल तर आपण परचेस करू शकतात. यामध्ये 4000+ प्रश्न तुम्हाला भेटतील. प्राईज आहे फक्त 99. परचेस करण्याकरिता आपण 9356256034 यावर व्हॉट्सअप करा. व्हिडिओला लाईक केलं नसेल तर कृपया लाईक करा. एक लाईक केल्याने आम्हालाही मोटिवेशन भेटतं की आपला जो कंटेंट आहे ते तुम्हा विद्यार्थी मित्रांना नक्कीच आवडत आहे. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब देखील करून घ्या, कारण की नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला चॅनलला सबस्क्राईब केलं तर लगेचच भेटतील. तर आजच्या व्हिडिओमध्ये या ठिकाणी थांबत आहोत. Thank you.